करमाळा शहरातील वीज बिले गेल्या दोन महिन्यांपासून वाटली गेली नसल्यानं ग्राहकांना वीज बिल भरण्यासाठी नाहक त्रास सोसावा लागतोय. तसंच वीज बिल उशिरा भरल्यानं ग्राहकांना दंड भरावा लागतोय. याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतोय.
करमाळा शहरातील लाईट बिल हे दोन महिन्यांपासून वाटली गेली नाहीत. यामध्ये ग्राहकांना लाईट बिल न मिळाल्याने बिल भरण्यास त्रास होतोय. लाईट बिलाचे गठ्ठे एमएसईबी कार्यालयात बॉक्समध्ये भरून ठेवले आहेत. ती बिले ग्राहकांना वाटली गेली नाहीत, याला जबाबदार कोण? याबाबत जे एमएसईबीचे कर्मचारी लाईट बिल वाटत होते त्यांना याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की आमच्याकडे कर्मचारी कमी आहेत आणि कामाचा ताण देखील खूप आहे. टेंभुर्णी, माढा या भागात वीज बिल वाटण्यासाठी ठेकेदारी पद्धत आहे. तशी करमाळा येथे चालू केल्यास वीज बिलाची अडचण सुटेल असे कर्मचारी यांनी सांगितले.
ती टेंडर द्यावा. बाकीच्या तालुक्याला टेंडर आहेत, करमाळ्याला टेंडर का नाही? आमच्यात कमतरता वायर म्हणजे कमतरता कमी आहे, स्टॉपची तम कमतरता कमी आहे. त्याच्यामुळं वसुली आणि बिलं वाटपची कशी आणि त्याच्यावर ताण कसा, त्याच्यामुळे लाईन स्टॉप आमचा एक गेलेला आहे. वसुलीमुळे ताण वाढत चाललेला आहे.
मग प्रामुख्याने तुमची मागणी काय आहे?
की बाबा आमच्यावर टेंडर आहे ते ह्यात करमाळा तालुक्याला बिलं वाटपचं टेंडर द्यावा. बाकीच्या डिव्हिजनला सब डिव्हिजनला टेंडर आहेत, करमाळ्याला टेंडर का नाही?
जर टेंड
की बाबा टेंडर दिल्यानंतर बिलं ग्राहकांनी वाट हे आपलं टेंडरवाल्यांनी कॉन्ट्रॅक्टरवाल्यांनी वाटव बिलं, मग ग्राहकाच्या समस्या तुमच्या सुटून जातील.
याबाबत एमएसईबीचे अधिकारी यांना याबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की याबाबत ते लवकर उपाय काढतील असे सांगितले. परंतु ग्राहकांची कोणत्याही प्रकारची चूक नसताना दंड भरावा लागत आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न वीज बिल ग्राहकांना पडलाय.
आम्हाला लाईट बिलांविषयी तक्रार आहे. लाईट बिलं वेळेवर येत नाहीत. जरी आली तरी संबंधित लोक अ, इथले येतात आणि गावामध्ये बिलं टाकतात आणि ते बिल घरपोच होत नाही. पोच होतं तर दुसरं बिल आलेलं असतं, अशा वेळी पोच होतं आणि रिडिंग वेगळीच असते आणि अमाऊंट वेगळीच असते. विचारायला गेल्यावर काय दखल घेत नाही तिथं. आमची तक्रार आहे, लाईट बिल वेळेवर पोच पोच होत नाही घरी आणि ते अमाऊंट एक सांगतं आणि रिडिंग एक सांगते मीटरची. आणि पहिले मीटर तर बदललेले आहेत, इलेक्ट्रॉनिक आहे, तर ते म्हणतात फक्त आम्ही मीटर चेक करायला येतो, कोणी येत नाही असं बोलतात आणि येत नाहीत.
या.
गेल्या तेरा ता तेरा सालापासून मी मीटरवरती जो फोटो येतो तो व्यवस्थित येत नसल्यामुळं नेमकी युनिट किती वापरलेत याचा बोध ग्राहकांना होत नाही. गेल्या चार वर्षापासून मी या गोष्टीचा पाठपुरावा करतो, परंतु अद्यापही सध्याची जी बिलं दिलं जातात त्याच्यावरती सुद्धा फोटो नसतो आहे किंवा असला तर तो व्यवस्थित नसतो आहे. म्हणजे ती समस्या गेल्या चार वर्षापासून सुटलेली नाही आहे. नंतर काही वेळेला बिलं चुकीची येतात, मग त्या चुकीच्या बिलाच्या संदर्भामध्ये ग्राहकाला विनाकारण हेलपाटे घालावे लागतात. आता वास्तविक मी सिनियर सिनियर सिटीजन असतानासुद्धा मलासुद्धा अनेक वेळा चकरा माराव्या लागतात आणि या समस्यांचं निराकरण होत नाही आहे. नंतर.
करमाळा शहराच्या आकारमानाने जी काय कर्मचारी पाहिजे एम एस ई बीमध्ये ते इथं या ठिकाणी उपलब्ध नाही. गेली अनेक वर्ष हा असाच कारभार चालू आहे आणि त्याचा त्रास हा इथल्या करमाळा शहरातील जनतेला होतो आहे. आणि ही बाब बऱ्याच वेळा राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वरिष्ठांशी बोलूनसुद्धा फक्त पानाला पान लावलं जातं, याच्यावर प्रत्यक्ष काय ॲक्शन हे वरिष्ठाकडून त्याची दखल घेतली जात नाही. आज आपण पाहतोय की आज गेली दोन महिने शहरातील कोणत्याच कंझ्युमरला बिल मिळालेलं नाही. त्यामुळं हे तर बिल मिळालं नाही तर हे बिल थकीत राहणार आणि त्याचं व्याज वगैरे दंड वगैरे हे परत त्या कंझ्युमरवर आकारणार, ग्राहकावर आकारणार आणि हा भोंगळ कारभार एम एस ई बी असा हे असाच चालू राहणार.
प्रतिनिधी Sheetal Kumar Mote, N T V news, Karmala.